बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
फुलेवाडी फायर स्टेशन इमारतीचा स्लॅब कोसळला, एकाचा मृत्यू तर सहा जण जखमी. महापालिकेच्या फुलेवाडी अग्निशमन दलाच्या बांधकाम सुरू असलेल्या इमारतीचा मंगळवारी रात्री स्लॅब कोसळला. या ढिगाऱ्याखाली एकूण सात कामगार सापडले होते. त्यापैकी एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. नवनाथ अण्णा कागलकर वय अडतीस, राहणार राजारामपुरी असे मृताचे नाव असून अक्षय पिराजी लाड वय तीस, शिवशक्ती कॉलनी गंगाई लॉन बापू गायकवाड वय चाळीस, जया सुभाष शेंबडे वय छत्तीस, सुमन सदा वाघमारे वय साठ अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. स्लॅबच्या ढिगाऱ्याखाली कामगार अडकले असल्याचे कळताच त्यांना वाचविण्यासाठी पळापळ सुरू झाली. स्लॅब कोसळल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन जेसीबीच्या साहाय्याने ढिगारा हटवून कामगारांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात यश मिळाले. जखमी कामगारांना उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले असता कागलकर यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, माजी आमदार ऋतुराज पाटील, आमदार अमल महाडिक, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक राहुल माने, शहर अभियंता रमेश मस्कर यांनी घटनास्थळाची पाहणी केली. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.